नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ची ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. पूर्वी दिलेली वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुदत आता वाढून तीस सप्टेंबर करण्यात या ठिकाणी आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे व मोठा या दिलासा मिळाला म्हणजेच की त्यांच्यामध्ये खुशक खुशीचं वातावरण हे पसरलेलं आहे. पीक पाहणी दिलेली मुदतवाढ ही शेतकऱ्यांना दिलासा आहे. शेतकऱ्यांशी चाललेली खेळ आहे देखील समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच की आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून ई पीक पाहणी डी सी एस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून केली जाते. ॲप्लिकेशन म्हणजेच की ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी एक ऑगस्ट पासून सुरुवात झाली करण्यात आली होती. परंतु तब्बल आता एक सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांना यांच्यामध्ये ई पीक पाहणी करता आली नाही. यांच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात त्रुटी असताना सुद्धा हे ॲप्लिकेशन अद्ययावत करण्यात काम करण्यात आलं नाही. शेतकरी तसेच ई पीक पाहणी करणं हे शेवटी हाती असलेल्या आकडेवारीनुसार राज्य शासनाच्या साठ टक्केपर्यंत ई पीक पाहणी होणं अपेक्षित होतं, परंतु एकंदरीत ऐंशी लाख हेक्टर क्षेत्राचे राज्यांमध्ये ई पीक पाहणी झालेली आहे, जे प्रमाण जवळपास अठ्ठेचाळीस टक्केच आहे. यामुळे का कमी ई पीक पाहणी झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा ई पीक पाहणी करण्यासाठीची सवलत यांच्यामध्ये उपलब्ध करून देण्यात या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच की आता राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जी अतिवृष्टी होते, अतिवृष्टी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता आली नाही, शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार नाही, शेतकऱ्यांना हमी भाव नोंदणी करता येणार नाही. या सर्वांपासून शेतकरी वंचित राहू नये म्हणून आता यांच्यामध्ये मुदतवाढ देत आहे. परंतु म्हणजेच की अतिशय म्हणजेच की धंद्यात खोटा आहे की शेतकरी दिवसरात्र आपली ई पीक पाहणी करण्यासाठी धडपडत आहे. शेतकऱ्याला पीक विमा मिळवण्यासाठी, शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवण्यासाठी, शेतकऱ्याला हमी भाव विक्री करण्यासाठी किंवा शेतकऱ्याला कृषी योजना लाभ घेण्यासाठी, सातबाराला पिकाची नोंदणी करण्यासाठी शेतकरी धडपड करत आहे. परंतु गटापासून लांबचा अंतर असल्यामुळे किंवा ई पीक पाहणी न होणं, सर्व्हर कनेक्ट न होणं, लॉग इन न होणं, ओ टी पी होणं अशा अनेक कारणांमुळे शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करू शकले नाही व अशा ॲप्लिकेशनच्या एररमुळे ही पीक पाहणी शेवट शेतकऱ्यांवरती थोपली गेली आहे की तुम्ही ही पीक पहा पीक पाहणी केलेली नाही. व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी देखील आलेली मुदतवाढ देण्यापेक्षा शासनाच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन जर अद्याप शेतकऱ्यांचा वापर जोर बनवला तो शेतकऱ्यांसाठी असू शकतो. म्हणजेच की तीस सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली जाईल. म्हणजेच की आता गावोगावी या ठिकाणी सहाय्यक नोंदणी झालेली राज्यात चाळीस हजारपेक्षा जास्त पीक पाहणी सहाय्यकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. म्हणजेच की ऑक्टोबरपासून पुढची पीक पाहणी करण्यासाठी सुरुवात केली जाईल आणि शंभर टक्के क्षेत्र म्हणजेच की एक कोटी एकोणसत्तर लाख हेक्टरच्या आसपास महाराष्ट्रामध्ये पेरली आहे व क्षेत्र सर्व क्षेत्रांची ई पीक पाहणी करण्यासाठी उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. धन्यवाद.